लक्ष द्या इथे. मगाशी काय केलं होतं आपण, एक प्रसाद कॉम्प्युटर्स नावाची एक प्रेझेंटेशन बनवली होती, बरोबर आहे ना? पण त्याच्यामध्ये काय केलं होतं, फक्त आपण प्रेझेंटेशन तयार करून ठेवलं होतं. त्याला बॅकग्राऊंडला वगैरे कलर दिला होता का, त्याला अलग अलग इफेक्ट दिले होते का, नाही ना? मग आपण आता काय करणार आहे, ती स्लाईड पुन्हा ओपन करायची, बरोबर ना? त्या स्लाईडमध्ये आपल्याला बदल घडवायचे आहेत ना. मग काय करणार आपण, ती स्लाईड पुन्हा ओपन करायची. मग कुठून जाणार ओपन करण्यासाठी, पहिलं कुठे जाणार, फाईल, बरोबर? फाईलवरती एकदा क्लिक केलं, नंतर कुठे येणार, इथून डायरेक्टली ओपन करू नका, कुठे जाणार आपण, ओपन, कुठे सेव्ह केली होती, कॉम्प्युटर, कॉम्प्युटर नंतर कुठे जाणार, डी ड्राईव्ह, डी ड्राईव्हला काय केलं, इथून ओपन केलं, बरोबर आहे. नंतर कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह केली होती फाईल, मोरे नावाच्या दिसतोय, मोरे नावाच्या फोल्डर, ते फोल्डरला ओपन केलं, दाखवतोय ते प्रसाद कॉम्प्युटर्स म्हणून. तीच फाईल सिलेक्ट करून काय करायची आता, ओपन झाली फाईल ओपन, कळालं? प्रेझेंटेशन ओपन झालं, समजतं ना? आता प्रेझेंटेशन चालू करण्यासाठी कोणतं बटन दाबायचं आहे, स्लाईड शोमध्ये फ्रॉम बिगिनिंग, किंवा त्याचं शॉर्टकट की काय सांगितलं आहे इथे बघा, एक शॉर्टकट की दाखवतो त्याचं, काय दाखवतो शॉर्टकट कीज एफ फाईव्ह, कळलं ना? कीबोर्डवरती एफ फाईव्ह नावाचं बटन प्रेस करायचं आहे. कोणतं बटन आहे हे बघा, इथे दिसतं एफ फाईव्ह. कीबोर्डवरचं एफ फाईव्ह बटन प्रेस केलं तरी प्रेझेंटेशन चालू होणार. बघा जरा, मी आता एफ फाईव्ह बटन प्रेस करतो किंवा स्लाईड शोमध्ये फ्रॉम बिगिनिंगवरती क्लिक केलं, आलं. आता ह्या स्लाईडच्या मागे कोणता बॅकग्राऊंड कलर दिसतोय का? नाही, सर्व व्हाईट कलर दिसतोय, बरोबर आहे ना? बॅकग्राऊंड कलर आहे का? नाही. पुन्हा हे नाव बघा, दोन्ही प्रसाद कॉम्प्युटर्स आणि रत्नागिरी दोन्ही काय होतं एकसाथच येते ना. आपल्याला अलग अलग इफेक्ट द्यायचे आहेत. जसं आपण हिंदी पिक्चर बघतो बघा, त्यावेळी अलग अलग हिरो हिरोईन असतात, त्यांची नावं काय असतात, अलग अलग डायरेक्शनमध्ये येतात. एखादं नाव डाव्या साईडून येतं आहे, एखादं नाव वरून येतं, रोटेट होतं आहे, बरोबर आहे. मग त्याला आपण बोलणार मुव्हिंग इफेक्ट, है ना. मग ते इफेक्ट कसे द्यायचे आता बघणार आहोत आपण. कुठे जाणार इफेक्ट देण्यासाठी, सर्वप्रथम कुठे जातो मी, काय दिसतंय इथे, ट्रान्झिशन, बरोबर ना? काय दिसतंय इथे, ट्रान्झिशन इफेक्ट, बरोबर आहे. सध्या आपण ट्रान्झिशन इफेक्ट देऊन बघू, म्हणजे प्रत्येक स्लाइड ओपन होताना सर्वप्रथम तो इफेक्ट येणार. आलं ट्रान्झिशनमध्ये. आता ह्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा ना, मग कुठे जाणार इफेक्ट देण्यासाठी, दिसतोय तो ना ॲरो. आता इथे अलग अलग आहे ना इफेक्ट. सध्या मी इथून हा पहिलेवाला इफेक्टच देणार, बरोबर आहे. कोणता इफेक्ट दिला, समजा शेप म्हणून दिला एखादा इफेक्ट, कोणता इफेक्ट ट्राय करू शकतो. आला, हा नको असेल इफेक्ट तर ॲरोवरती जायचं पुन्हा इथे आणि काय करणार, इथून ननवरती क्लिक करायचं आहे. कळेल? स्प्लिट पाहिजे स्प्लिट देऊ शकतो, म्हणून आपल्याला कोणता इफेक्ट पाहिजे तो चेंज करू शकतो आपण इथून.
आलं? कळालं एवढं? आता इथून काय दिलं आहे, ते इफेक्टचे ऑप्शन दिलेत. समजा आपल्याला कसं पाहिजे, व्हर्टिकली आउट पाहिजे तर व्हर्टिकली आउट घेऊ शकतो. दाखवतो प्रिव्ह्यू, समजतंय? हे बघा इथून इफेक्ट ऑप्शनवरती गेलो ना, इथून हॉरिझॉन्टल आउट पाहिजे, हॉरिझॉन्टल आउट घेऊ शकतो. कसं पाहिजे तसं आपण इफेक्ट घेऊ शकतो. दिला पहिल्या स्लाईडला इफेक्ट. नको असलं काय करायचं, ॲरोवरती जाऊन काय करणार, इथून ननवरती क्लिक करायचं. बघा गेले इफेक्ट, नाही आहे ना? बघा पुन्हा कसा इफेक्ट देणार, इथून ट्रान्झिशनमध्ये जायचं आहे, दिसतो ना ॲरो, इथून कोणता इफेक्ट द्यायचा आहे, कोणता इफेक्ट ट्राय करा इथून. बघा आलं. आता इथे मी प्रिव्ह्यूवरती क्लिक करतो, दाखवतो ना इफेक्ट तो, बरोबर आहे? कळलं इफेक्ट कसा शो करतोय? आता इथून ड्युरेशन आहे, समजा ड्युरेशन मी वाढवतो, इथून दोन सेकंद लावले है ना. आता प्रिव्ह्यू करा, होतोय उशिरा येतोय अजून, आपण जेवढे सेकंद वाढवणार तेवढा इथून तो स्लो येणार इफेक्ट. मी किती घेतलं, पाच सेकंद घेतलं समजा. आता प्रिव्ह्यूवरती क्लिक करा, बघा कसा येतोय. कळालं? म्हणजे आपल्यावरती आहे प्रेझेंटेशन कसं चालू करायचं ते. मी समजा किती ठेवलं इथून, दोन सेकंद ठेवलं. हां दिसतंय ते प्रिव्ह्यू, प्रिव्ह्यूवरती क्लिक करून बघू शकतो आपण. झालं, पहिल्या स्लाईडला दिला इफेक्ट. आता इथून बघा इफेक्टमधून काय होतं, प्रिव्ह्यू केल्यावरती काय होतोय, हे बाहेरच्या साईडला जाते ना, बाजूला बघा काय दिलं इथे इफेक्ट ऑप्शन, इथून काय दिलं मी इन करून दिलं. इन म्हणजे काय ना, आतल्या साईडला येणार ते. आलं, त्याचा स्पीड वाढवायचा, इथून आपण वाढवू शकतो स्पीड. बघा आता प्रिव्ह्यू करून झाली पहिली स्लाईड. असं दुसऱ्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे, कुठून जाणार, क्लिक करायचं दुसऱ्या स्लाईडवरती. आता बघा इथे इफेक्ट दिले म्हणून आलं इथे स्टार, समजलं ना, स्टार ऑप्शन आला इथे. आता दुसऱ्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा, कुठून जाणार, ट्रान्झिशन, कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण इथून, अनकवर घेतला मी समजा, आलं. इथून स्पीड कमी जास्त करा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. आता प्रिव्ह्यू करून बघू, झाली दुसरी स्लाईड. तसंच तिसऱ्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे, कुठे जाणार, तिसऱ्या स्लाईडवरती जाणार. सध्या आपण ट्रान्झिशन इफेक्ट बघतो ना, ट्रान्झिशनवरती गेलो, क्लिक केलं इथे, कोणता घेतला मी, रँडम बार्स. नको असलं माहिती आहे ना, नन करायचं आहे, मग रँडम बार्सवरती एकदा क्लिक केलं, आलं काय नाही. इथून हॉरिझॉन्टल व्हर्टिकल जसं पाहिजे तसं इफेक्ट घेऊ शकतो आपण. तिसरी स्लाईड घेतली झाली, आता चौथी स्लाईडला घेणार इफेक्ट.
पुन्हा ॲरोवरती गेलो, फ्लॅश घेतलं समजा, बरोबर. इफेक्ट नको असेल तर काय करू शकतो आपण? नन करू शकतो. समजा मी दुसरा एखादा इफेक्ट ट्राय केला, फेड है ना, स्पीड वाढवा इथून, स्पीड अंदाजे दोन सेकंड ठेवा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित इफेक्ट कळून येईल की कसा इफेक्ट होतोय. याचा स्पीड किती आहे? एक सेकंद आहे ना. इथून पण स्पीड वाढवला मी. बघा झाले चार स्लाईड. आता शेवटची स्लाईड कुठे जाणार इफेक्ट देण्यासाठी? ॲरोवरती जायचं आहे, स्प्लिट याला आलं, यांचा स्पीड वाढवला. कळेल ना? आता इफेक्ट दिले ना, कोणते इफेक्ट दिले आपण? स्लाईडचे इफेक्ट दिले. ट्रान्झिशनमधून गेलो, इथून अलग अलग इफेक्ट दिले स्लाईडला. सध्या आपण स्टार्टिंगवालेच इफेक्ट दिलेत. मग आता इफेक्ट दिल्यानंतर प्रेझेंटेशन चालू करायचं आहे. मग कोणता ऑप्शन चालू करण्यासाठी? स्लाईड शो. कुठे जाणार आपण इथून? फ्रॉम बिगिनिंग, बरोबर ना? फ्रॉम बिगिनिंगवरती क्लिक करा. आली पहिली स्लाईड. आता दुसरी स्लाईड पाहिजे, मग कोणतं बटन दाबणार? इंटर बटन दाबणार किंवा माऊसने एकदा क्लिक करायचे. आली दुसरी स्लाईड. आता पुढची स्लाईड, तिसरी स्लाईड, पुन्हा एकदा क्लिक करा. आली थर्ड स्लाईड. चौथी स्लाईड पाहिजे तर काय करायचं? पुन्हा एकदा क्लिक करायची किंवा इंटर बटन दाबायचं. आली चौथी स्लाईड. आणि आता शेवटची स्लाईड, पाच नंबर, इंटर बटन दाबा. होतं चेंजेस. आता इंटर केलं तर काय होणार? बंद होणार स्लाईड शो. कळालं एवढं? अजून एकदा इंटर दाबतो. कळालं इफेक्ट कसे देणार? परंतु आता इफेक्ट आले ते कशाला इफेक्ट आले? ह्या स्लाईडला आले इफेक्ट, बरोबर आहे. आता मला प्रत्येक नावाला इफेक्ट द्यायचे आहेत. म्हणजे प्रसाद कॉम्प्युटर्समध्ये समजा आपण चालू केली स्लाईड, समजा मी एफ फाय बटन दाबलं तर पहिलं कोणतं नाव आलं पाहिजे? प्रसाद कॉम्प्युटर्स आलं पाहिजे. त्यानंतर हा ॲड्रेस आला पाहिजे रत्नागिरी म्हणून. कळेल? हां, मग कुठून घेणार बोला जरा. आता एस्केप करून बाहेर आलो मी. आता इफेक्ट कोणाला द्यायचे? त्या टेक्स्टला इफेक्ट द्यायचे आहेत. मग टेक्स्टला इफेक्ट देण्यासाठी कुठे जाणार आपण? ॲनिमेशन. आलो. पण इथे बघा जरा, ॲनिमेशन ऑन आहे का? ऑन नाही आहे. का ऑन नाही आहे? कारण आपण अजून सिलेक्ट नाही केलं आहे की कोणाला इफेक्ट द्यायचा आहे, बरोबर ना? मग हे नाव सिलेक्ट करा एकदा. केलं सिलेक्ट. आता इफेक्ट देण्यासाठी कुठे जाणार? ॲनिमेशन. ॲनिमेशन नंतर कुठे जायचं? इथे ॲरोवरती जायचं आहे. दाखवतो ॲरो. आता बघा मी फक्त माऊस घेऊन जातो वरती. बाजूला बघा त्याचा इफेक्ट दाखवतोय ना. फ्लाईन घेतला, दाखवतोय, फ्लोट घेतला, बरोबर. इफेक्ट कधी दाखवणार आहे?
तर इथे एक ऑप्शन असतो बघा, मी बाहेर क्लिक करतो थोडा वेळ. हा एक ऑप्शन आहे बघा ॲनिमेशनमध्ये, हा दिसतोय प्रिव्ह्यू. त्या प्रिव्ह्यूच्या इथे ॲरोवरती क्लिक करतो मी. आता सध्या खाली ऑप्शन कोणता वाचा त्याला, इथे काय दिलं आहे ऑटो प्रिव्ह्यू. आता ऑटो प्रिव्ह्यू टिक मार्क आहे ना, टिक मार्क म्हणजे ऑटो प्रिव्ह्यू ऑन आहे ऑप्शन. आता मी ऑटो प्रिव्ह्यू बंद करतो, बरोबर आहे. आता मी माऊस पुन्हा तिकडे घेऊन जातो, ॲनिमेशन ॲरोवरती क्लिक केलं. आता बघा इथे माऊस घेऊन जातोय, पण इथे इफेक्ट दाखवतोय का, कसा दिसणार आहे ते नाही दाखवत आहे. का नाही दाखवत आहे? कारण प्रिव्ह्यू ऑप्शन आपण का ऑन आहे का? नाही ऑन आहे. तो प्रिव्ह्यू ऑप्शन पहिला ऑन करायचा आहे. कुठून करणार ऑन बघा जरा, कुठे जाणार? ॲनिमेशन दिसतंय ते प्रिव्ह्यू, आणि नंतर कुठे जायचं आहे? ऑटो प्रिव्ह्यू, बरोबर आहे. ऑटो प्रिव्ह्यूवरती गेल्यावर इथे आपल्याला इफेक्ट शो करणार बघा इथे. आता बघा जरा, कळालं? असे इफेक्ट दाखवत नसतील तर प्रिव्ह्यूवरती जाऊन काय करायचं, ऑटो प्रिव्ह्यू ऑप्शन ऑन करायचा. कळालं? हां, आता नीट लक्ष द्या. आता मला या नावाला इफेक्ट द्यायचा आहे, मग कुठे जाणार? ॲनिमेशन, ते नाव सिलेक्ट करा पहिलं, नंतर कुठे जायचं आहे? ॲरोवरती जायचं आहे. ॲरोमधून काय घेणार, कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण? मी कोणता घेतला? Fly in. आपण एंट्रन्स इफेक्ट बघणार आहोत फक्त सध्या. आता कोणता इफेक्ट घेतला मी? Fly in. बघा आला. अजून प्रिव्ह्यू करायचं असेल इथून प्रिव्ह्यू करून बघू शकतो. बघा मी जसं प्रिव्ह्यूवरती क्लिक केलं काय होतं आहे, हे नाव एकदम स्पीडमध्ये वरती येतं आहे. मग तो स्पीड म्हणजे ड्युरेशन कमी करायचं आहे, मग कुठून घेणार? आता दिलं ना झिरो पॉईंट फाईव्ह सेकंड्स. समजा काय घेतलं मी इथून एक सेकंद घेतलं, आलो एक सेकंद. आता प्रिव्ह्यू करा, बघा थोडा स्पीड आला, झाला थोडा स्पीड कमी झाला. आता पुन्हा मी किती घेतलं इथून? दोन सेकंद घेतलं समजा. किती घेतलं? दोन सेकंद. आता एकदा क्लिक करायचं इथे, आला, बस झाला एवढा स्पीड. आता पुढचा इफेक्ट द्यायचा, झाला इथे एक नंबर इफेक्ट. पुढचा इफेक्ट देण्यासाठी कुठे जायचं? पुन्हा नावाला सिलेक्ट करा, कारण सिलेक्ट जर का काहीच नाही केलं तर इफेक्ट ऑन होणार आहे का? नाही ऑन होणार. मग पहिला याला सिलेक्ट करा, कुठे जाणार? ॲनिमेशन, नंतर इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि कोणता घेणार, कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण. समजा हे नाव घेतलं मी, दिसतंय, केला इफेक्ट ट्राय. आता याचा स्पीड किती आहे? टू सेकंद आहे ना, आला इथे सेकंड नंबर इफेक्ट. आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे, मग कोणतं बटन दाबणार? एकतर कीबोर्डवरती एफ फाईव्ह नावाचं बटन दाबायचं आहे, किंवा दुसरा ऑप्शन कोणता आहे स्लाइड शोमध्ये फ्रॉम बिगिनिंग. बघा इथे मी एकदा क्लिक करतो, आलं आता पहिली स्लाइड.
आता अजून एकदा माऊसने एंटर बटन दाबा किंवा एंटर बटन करायचं कीबोर्डवरती. बघा आला इफेक्ट, समजलं? पहिल्या स्लाईडला इफेक्ट आला नावाला. आता अजून क्लिक केलं की कोणतं येणार पुढचं, जे आपला ॲड्रेस आहे ना रत्नागिरी लिहिलं आहे. अजून एकदा एंटर बटन दाबलं, बघा कळालं एवढं. आता मी पुन्हा एंटर करतो, आली. आता याच्यामध्ये पहिलं कोणतं नाव आलं? डिप्लोमा आलं का? नाही, तर सर्व नाव एकदमच आलेत, बरोबर. असं का झालं इथे? कारण आपण यांना इफेक्ट दिलेत का? मुव्हिंग इफेक्ट दिलाय का? नाही दिलाय, कळेल ना. आपण फक्त तो स्लाईडचा इफेक्ट दिला होता. मग आता आपल्याला काय करायचं, समजा डिप्लोमा पहिला नाव आलं पाहिजे, मग पहिला कोणता इफेक्ट देणार? डिप्लोमाला इफेक्ट देणार. सर्वप्रथम कोणाला इफेक्ट देणार? डिप्लोमाला. नंतर यांना देऊ शकतो आपण इफेक्ट, दिसतं ना, M S Office, D T P Tally, नंतर ड्युरेशन, फीज, नंतर या पिक्चरला इफेक्ट देऊ शकतो. जमेल द्यायला इफेक्ट? करणार प्रॅक्टिस. समजा मी एस्केप करून बाहेर आलो, आलो एस्केप करून बाहेर. आता बोला जरा कसं इफेक्ट देणार? डिप्लोमा सिलेक्ट करायचा आहे, नंतर कुठे येणार? ॲनिमेशन दाखवतो ॲरो, इथून कोणते स्टाईल घेऊ शकतो आपण. मी आज घेतलं समजा फ्लाय इन, स्पीड कमी जास्त करा, इथून घेतलं दोन सेकंद. आता या नावांना सिलेक्ट केलं इथून, बरोबर, तिघांना पण एकदम सिलेक्ट केलं, इफेक्ट घेतला, कोणताही घेऊ शकतो आपण, ग्लो अँड टर्न, बाउन्स, आलं. तसंच या टो दोघांना सिलेक्ट केलं समजा मी, इथून एखादा इफेक्ट ट्राय केला है ना, स्पीड एक सेकंद आहे ना, तर ड्युरेशन काय केलं मी टू सेकंद घेतलं समजा, ड्युरेशन काय घेतलं टू सेकंद. आणि शेवटी कोणाला इफेक्ट देणार? पिक्चरला, है ना. ॲनिमेशन क्लिक केलं इथून, समजा इथून झूम म्हणून घेतलं इथून, हॅलो, स्पीड समजा ठेवला इथून दोन सेकंद, कळालं. आता झाली सेकंड स्लाईड, जी दुसरी स्लाईड होती त्या सर्व पिक्चरला इफेक्ट दिला. पहिला कोणता इफेक्ट दिला बघा, डिप्लोमा, नंतर या दोन नावांना दिला इफेक्ट, बरोबर आहे. हा तिसरा इफेक्ट आणि हा चौथा इफेक्ट, कळेल. आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे, मग कोणतं बटन दाबणार आपण? स्लाईड शोमध्ये कुठे जाणार? From beginning. From beginning का घेणार? तर आपल्याला पहिल्यापासून स्लाईड बघायची आहेत ना, मग फ्रॉम बिगिनिंगवरती क्लिक करायचं एकदा. आली पहिली स्लाईड, एकदा एंटर बटन दाबा, दाखवतो नाव, अजून एकदा एंटर बटन दाबायचं आहे, हॅलो, आता एकदा क्लिक केलं मी पुन्हा, आली ना ब्लँक स्लाईड, क्लिक करा एकदा, आलं नाव डिप्लोमा. समजतंय? जसे क्लिक करणार तसे एक एक इफेक्ट येत जाणार. आलं ड्युरेशन. आता क्लिक केलं मी, पुढचं पिक्चर आलं. कळालं एवढ्यापर्यंत? आता पुन्हा एकदा एंटर करतो मी. बघा यांना कोणता इफेक्ट आलाय का? आपला मुव्हिंग इफेक्ट नाही आला. का नाही आला? कारण ह्या प्रत्येक जे पिक्चर आहेत किंवा समजा नाव लिहिलं ना, त्यांना इफेक्ट दिलेला आहे का? नाही इफेक्ट दिला आहे. मग काय करावं लागणार? तो पहिला इफेक्ट द्यावा लागेल. आता येईल ना इफेक्ट द्यायला. मी समजा एस्केप करून बाहेर आलो, समजलं इफेक्ट कसा द्यायचा आहे? मी सध्या कोणाला इफेक्ट दिला आहे? फक्त या दोन स्लाईडला इफेक्ट दिला आहे. तुम्ही काय करावं लागणार, इथून सर्व स्लाईडला इफेक्ट ट्राय करायचा आहे. कळालं? समजतं एवढं? हां. आता इफेक्ट दिल्यानंतर काय करणार? आता याच्या मागे बॅकग्राऊंड बघा कोणत्या कलरचा आहे, व्हाईट आहे ना. बॅकग्राऊंड कोणता आहे? व्हाईट बॅकग्राऊंड आहे. समजा मला बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे, काय करायचं मला इथून बॅकग्राऊंडला चेंज करायचं आहे. मग कुठून चेंज करणार आपण? काय नाव दिलं इथे वाचा जरा. काय दिलं इथून? डिझाईन. काय दिलं इथून? डिझाईनवरती क्लिक करायची. आलो डिझाईनवरती. आता पाच अलग अलग स्लाईड आहेत बघा. यांच्या मला मागचं बॅकग्राऊंड काय करायचं आपल्याला? बॅकग्राऊंड बदलायचं आहे. मग कुठे जाणार? डिझाईनवरती गेलो. मग डिझाईन नंतर कुठे जाणार? या ना थीम म्हणून दिलं ना, तर थीमच्या ॲरोवरती क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला सर्व थीम दाखवणार तो. कोणती थीम पाहिजे? समजा एखादी थीम पाहिजे तर थीमवरती क्लिक करा. हॅलो, आता बघा मला फक्त पहिल्या स्लाईडला इफेक्ट पाहिजे. मग कुठे गेलो मी बघा, इथून जरा डिझाईनवरती गेलो, ॲरोवरती गेलो, बरोबर आहे. समजा मी इथे डायरेक्ट क्लिक केलं तर क्लिक केलं तर काय होणार, ज्या पाच स्लाईड आहेत ना त्या सर्व स्लाईडला इफेक्ट येणार. बघा मी एकदा इथे क्लिक करतो, आलं संपूर्ण पाचही स्लाईडला इफेक्ट, बरोबर आहे. आपल्याला असं पाच स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे का? नाही. मग एकदा मागे येतो मी, बरोबर ना, एक स्टेप मागे येणार. कसं मागे येणार? तर कीबोर्डवरचं कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबणार आपण? झेड करतो ना, कंट्रोल झेड. मग एक स्टेप मागे आलो मी, कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो, आलो एक स्टेप मागे. आपल्याला सर्व स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे का? नाही, तर फक्त पहिल्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे. मग कुठून देणार आपण इफेक्ट? डिझाईन, तर ॲरोवरती जायचं इथे.
आहे ना. कोणता स्टाईल पाहिजे, आपण एखादी स्टाईल घेऊ शकतो. समजा मी हा स्टाईल घेतले, आता डायरेक्ट क्लिक केलं तर काय होणार, सर्व पाच पण स्लाईडला हाच इफेक्ट येणार. मग मी याच्यावरती काय करतो, राईट क्लिक करतो. माहिती आहे ना माऊसचं राईट बटन, राईट क्लिक. आणि राईट क्लिक केल्यानंतर काय करणार, अप्लाय टू सिलेक्टेड स्लाईड घेतलं तर काय होणार, सर्व स्लाईडला अप्लाय होणार. पण मला कोणत्या स्लाईडला अप्लाय करायचं आहे, सिलेक्टेड स्लाईड, म्हणजे पहिली स्लाईड आहे ना आपली. बघा कसं घेणार, डिझाईन, नंतर ॲरोवरती जायचं आहे, नंतर कुठे जायचं आहे, इथे राईट क्लिक करायची आहे, बरोबर. जो इफेक्ट पाहिजे राईट क्लिक करा आणि काय करणार, इथून अप्लाय टू सिलेक्टेड स्लाईड. बघा झालं पहिल्या स्लाईडला अप्लाय आहे ना. आता मी दुसरी स्लाईड घेतो. कुठून जाणार इफेक्ट द्यायला, आपण डिझाईनमध्ये गेलो होतो, नंतर या ॲरोवरती जायचं आहे. पण समजा मला एखादी स्टाईल यातली पसंत नाही आहे, बरोबर ना, मला यातली कोणती स्टाईल पसंत नाही, तर आपण कुठे जाणार, बाजूला वाचा काय दिलं ते बॅकग्राऊंड स्टाईल, कुठे जाणार, बॅकग्राऊंड स्टाईल. हॅलो, कोणतं बॅकग्राऊंड घेणार, कोणते बॅकग्राऊंड सिलेक्ट करू शकतो. इथे पण डायरेक्ट क्लिक नाही करायची. हां, समजा आपल्याला एखादी स्टाईल पसंत नसेल यातली, बरोबर ना, ही स्टाईल पसंत नसेल तर कुठे जाणार आपण, बॅकग्राऊंड स्टाईल, डायरेक्ट क्लिक नाही करायचा. तर ह्या स्टाईलवरती काय करायचं, राईट क्लिक करायचे आणि नंतर कोणते घेणार, अप्लाय टू सिलेक्टेड स्लाईड, म्हणजे दुसऱ्या स्लाईडला येणार तो इफेक्ट. आलं. आता थर्ड स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे, बोला कुठून जाणार, एम एस ऑफिस, एकतर थीममधून घेऊ शकतो किंवा बॅकग्राऊंड स्टाईल. समजा हे बॅकग्राऊंड पण पसंत नसतील तर कुठे जाणार आपण, काय लिहिले ते फॉर्मॅट बॅकग्राऊंड. आलो फॉर्मॅटमध्ये, माहिती ना फिल कलर, त्यामध्ये सॉलिड कलर पाहिजे तर सॉलिड कलर घेऊ शकतो इथून. आला डायरेक्ट एखादा कलर, ग्रेडियंट पाहिजे तर ग्रेडियंट, म्हणजे दोन कलर मिक्स करू शकतो आपण इथून. बघा इथून दिसतो प्रिसेट कलर, इथून दुसरा पाहिजे एखादा दुसरा घेऊ शकतो. हॅलो, इथून स्टाईल वगैरे चेंज करू शकतो. ट्रान्सपरन्सी म्हणजे काय तर डार्कनेस, समजलं ना, इथून ट्रान्सपरन्सी कमी जास्त करू शकतो. हॅलो, कळतं एवढं? अजून पिक्चर पाहिजे असेल तर पिक्चर घेऊ शकतो इथून. हा ना, पिक्चरमधून इथून काय दिलं आहे, टेक्स्चर, इथून आपल्याला जो टेक्स्चर पाहिजे आपण टेक्स्चर घेऊ शकतो एखादा. आता मी याची ट्रान्सपरन्सी कमी करतो. बघा जरा इथून काय करतो, याची ट्रान्सपरन्सी कमी करतो. कशी करणार ट्रान्सपरन्सी, बघा एकदम झिरो ट्रान्सपरन्सी ठेवला. दिसतोय का पिक्चर? नाही दिसत आहे. पुन्हा बॅकग्राऊंडला पिक्चर पाहिजे, इथून आपण पिक्चर घेऊ शकतो, बरोबर आहे. आपल्याला जसं फॉर्मॅट पाहिजे तसं घेऊ शकतो आपण. कळालं? सध्या काय करतो मी इथून रिसेट केलं तर काय होणार, जे आपण अप्लाय केले स्टाईल ते सर्व काय होणार, निघून जाणार. अप्लाय टू ऑल केलं तर काय होणार, सर्व स्लाईडला अप्लाय होणार. आणि क्लोज केलं तर काय होणार की फक्त या एका स्लाईडला अप्लाय होणार. सध्या मी काय करतो पहिलं रिसेट आणि नंतर काय करतो इथून क्लोज. कळालं? कुठून घेतलं होतं बॅकग्राऊंड जरा बोला. क्लिक केलं इथे, नंतर कुठे यायचं आहे, बॅकग्राऊंड स्टाईल आहे ना, कुठे जायचं आहे, फॉर्मॅट बॅकग्राऊंड. नंतर कुठे गेलो होतो आपण, एक तर ग्रेडियंट पाहिजे तर ग्रेडियंट घेऊ शकतो, बरोबर. इथून कोणताही ग्रेडियंट येणार इथून. आलं? पिक्चर पाहिजे तर पिक्चर घेतलं समजा मी, कोणतं पिक्चर घेतलं, इथून क्लिक करायचं आहे ॲरोवरती, दिसतं ना टेक्स्चर. समजा हे टेक्स्चर घेतलं मी, ट्रान्सपरन्सी कमी जास्त पाहिजे आपल्याला, जेवढी ट्रान्सपरन्सी पाहिजे तेवढी ठेवा. आणि नंतर काय करतो मी इथून क्लोज, रिसेट केलं तर निघून जाणार आणि अप्लाय टू ऑल केलं तर सर्वांना येणार. समजा मी क्लोज केलं एवढं, झाली तिसरी स्लाईड. आता पुन्हा चौथ्या स्लाईडवरती जातो. कुठे जाणार चौथ्या स्लाईडवरती गेल्यानंतर बॅकग्राऊंड स्टाईल, फॉर्मॅट बॅकग्राऊंड. Hello, कुठे गेलो मी पुन्हा इथून पॅटर्न पाहिजे तर पॅटर्न घेऊ शकतो आपण. समजा मी पिक्चरवरतीच गेलो, पण मला पिक्चरमध्ये काय पाहिजे, एखादा फोटो पाहिजे. समजतं ना? आता कुठे जाणार मग इथून फाईलमधून जाणार. कुठे जाणार आपण इथून फाईल. आता माहिती आहे ना आपले पिक्चर कुठे आहेत, कुठे आहे पिक्चर, कॉम्प्युटर, नंतर कुठे आहे डी ड्राईव्ह, नंतर इमेजेस. कळेल? समजा आपण एखादा कोणताही पिक्चर घेऊ शकतो इथून, समजतं ना? एखादा वॉलपेपर घेतला समजा इथून, समजा आपल्याला सचिनचा फोटो टाकायचा इथे, दिसतो सचिन फोटो, कळेल? जो फोटो पाहिजे आपण काय करणार, सिलेक्ट करणार कोणता फोटो पाहिजे तो. समजा हा फोटो घेतला मी आणि सिलेक्ट करून काय करायचं आहे, इन्सर्ट. झालं इन्सर्ट. इन्सर्ट केल्यानंतर काय करतो मी, ट्रान्सपरन्सी कमी करतो याची, दाखवतोय झालं ट्रान्सफर, बरोबर. ट्रान्सपरन्सी कमी केली थोडी आणि नंतर काय करतो इथून क्लोज. आला बॅकग्राऊंडला पिक्चर. आणि आता शेवटची स्लाईड बोला कसा घेणार आहे इथून, डिझाईन दाखवतो ना, background style, format background, gradient घेतला समजा एखादा, आहे ना, याची ब्राईटनेस कमी जास्त पाहिजे तर कमी जास्त करू शकतो आपण. पिक्चर पाहिजे तर पिक्चर आहे ना, पिक्चर घेतलं मी. कोणती घेतलं पिक्चर इथून, एखादा दुसरं पिक्चर घेतलं इथून. आलं. याची ट्रान्सपरन्सी काय करतो, पुन्हा कमी केली ट्रान्सपरन्सी, दाखवतो एवढं. आणि इथून काय करणार, क्लोज करणार. कळालं? आता आपण या स्लाईडमध्ये बघा अलग अलग बदल घडवलेत. मगाशी ज्यावेळी आपण स्लाईड ओपन केली त्यावेळी त्यांना इफेक्ट दिले होते का, बॅकग्राऊंडचे इफेक्ट वगैरे नव्हते दिले ना. मग आता आपण या स्लाईडमध्ये काय केले, बदल घडवले ना. मग ते आपल्याला बदल काय करायचे, सेव्ह करायचे आहेत. मग कुठून सेव्ह करणार, सर्वप्रथम कुठे येणार, फाईलमध्ये जाऊन सेव्हवरती क्लिक करायचं आहे. झाले. आता फाईलला विचारणार नाही नाही की कोणतं नाव द्यायचं आहे, का नाही विचारणार, कारण आपण पहिलंच फाईलचं नाव देऊन सेव्ह केलं आहे. कळालं एवढं? मग आता काय करायचं, हे प्रेझेंटेशन झालं ना सेव्ह, आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे. कुठून जाणार आपण बोला, स्लाईड शो, नंतर कुठे क्लिक करणार, फ्रॉम बिगिनिंग. आली पहिली स्लाईड, झालं, आलं ना इफेक्ट सहित. एकदा क्लिक करा, आलंय नाव, पुन्हा एकदा क्लिक करा इथे, आलं, आली पुढची स्लाईड, एकदा क्लिक करायची आहे. येतो ना नाव एक एक, इंटर बटन दाबायचं, जेवढ्या नंतर क्लिक करणार तेवढ्या नंतर स्लाईड येणार ती. जमेल असं बनवायला. आता इथे क्लिक केलं, आता यांना कोणता इफेक्ट आला का, नाही आला ना, कारण आपण याला ॲनिमेशन इफेक्ट नाही दिला आहे. तुम्ही करू शकता ना ॲनिमेशन इफेक्ट. पुन्हा क्लिक केलं मी, बघा आली स्लाईड, कळालं. आता अजून पुढची स्लाईड पाहिजे, एकदा क्लिक करा. समजतं प्रेझेंटेशन? अजून एकदा क्लिक केलं तर काय होणार, बंद होणार ते प्रेझेंटेशन. आणि आता कोणतं बटन दाबायचं आहे, इंटर. मध्येच बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबायचं आहे, एस्केप. करणार असं प्रेझेंटेशन जमेल बनवायला? करा एवढं प्रेझेंटेशन चालू, समजतंय? स्टार्ट करा एवढं प्रेझेंटेशन.